आज 18 नोव्हेंबर 2024 सोमवार संध्याकाळी 6 वाजता महाराष्ट्र विधानसभेची आचारसंहितेदरम्यानची प्रचाराची मुदत संपलेली आहे. आता या वेळेनंतर राजकीय पक्षांकडून, उमेदवारांकडून, त्यांच्या कार्यकर्ते प्रतिनिधींकडून कोणत्याही प्रकारे प्रचार केला गेल्याचं लक्षात आल्यास त्यांच्याविरुद्ध तात्काळ आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे आणि पुढील कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. तरी सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते यांनी ज्या ज्या ठिकाणी पक्षाचे चिन्ह, पक्षाचे प्रचार करणारे पोस्टर, बॅनर इत्यादी गोष्टी लावल्या असतील त्या आता काढून घ्यायच्या आहेत. पोलीस प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून सदर प्रकारे प्रचार केल्याचे लक्षात आल्यास त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. त्यामध्ये सोशल मीडियावरील प्रचार असेल किंवा सोशल मीडियावरून काही चुकीची पोस्ट, काही आक्षेपार्ह ऑडिओ क्लिप, मेसेज हा जर फॉरवर्ड झाला, शेअर झाला, पोस्ट केला गेला, त्याच्याविरुद्धसुद्धा आपल्याकडून तात्काळ कारवाई केली जाणार आहे. शहरातील नागरिकांनी, सर्व राजकीय पक्षांनी प्रचार संपेपर्यंत, मुदतीपर्यंत पूर्णतः शांततेने प्रशासनाच्या निर्देशाचं पालन केलेलं दिसून येत आहे. अशाच प्रकारे सगळ्यांनी सहकार्य करणे आवश्यक आहे, ज्याच्यातून आपलं 20 तारखेचं मतदान देखील शांततेमध्ये पार पडणार आहे. कोणत्याही प्रकारच्या अफवा कोणी पसरू नये अशी सुद्धा आम्ही सगळ्यांना विनंती करतो. एक अफवा जी चुकीची असते त्याच्यावर कोणीही विचार करत नाही आणि ती फॉरवर्ड केली जाते आणि त्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रकार निर्माण होतो आणि प्रशासनावर अनावश्यक दडपण येते. कोणालाही कुठल्याही प्रकारची तक्रार, अडचण असेल तर त्यांनी तात्काळ फ्लाइंग स्क्वॉड असेल, SST असेल, पोलीस स्टेशन असेल यांना संपर्क करणे आवश्यक आहे. स्वतः आपल्या मनाने कायदा हातात कोणी घेणार नाही. गैरवापर टाळण्याकरिता सायबर ब्रँचच्या कडील पथक देखील कार्यरत करण्यात आलं आहे आणि त्यावरून देखील सोशल मीडियावरील गैरप्रकारांना आळा घालण्यात येणार आहे. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदान पोलिसांकडून, महसूल प्रशासनाकडून संबंधित बूथच्या ठिकाणी ज्या काही पूर्वतयारी करणं आवश्यक आहे याचा पूर्ण आढावा आत्तापर्यंत घेण्यात आलेला आहे आणि सर्व तयारी आता आमची पूर्ण झालेली आहे.
प्रत्येक बूथवर CCTV असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल आणि काही बूथवर ड्रोनद्वारे देखील आमच्याकडून नजर ठेवली जाणार आहे, जेणेकरून कुठलाही गैरप्रकार झाल्यास नेमका प्रकार काय झाला होता, कोणाची चूक होती, कोणी प्रशासनाच्या सूचना ऐकल्या नव्हत्या, कोणी प्रशासनाला सहकार्य केलं नव्हतं, कोणी बेकायदेशीर काम केलं होतं, हे निष्पन्न करणे आणि त्याच्याविरुद्ध तात्काळ कार्यवाही करणे, ज्यामध्ये गुन्हा दाखल करणे आणि अटक करणे यांचा देखील अंतर्भाव आहे. या प्रकारे त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाणार आहे. आपण एखाद्या बूथवर जातो आणि आपलं मतदान झाल्यानंतर विनाकारण जर रेंगाळत राहतो किंवा मतदान करण्याच्या नावाखाली त्या ठिकाणी प्रशासनासोबत वाद घालतो, इतर मतदारांना गरज नसताना मदत करण्याचा आव आणतो, असे हे सगळे प्रकार यावेळेस खपवून घेतले जाणार नाही. त्यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंगाचा आणि इतर कायदे नियमांतर्गत उल्लंघन केल्याचा गुन्हा तात्काळ दाखल करण्यात येणार आहे. आता प्रचार संपलेला आहे. यावेळेपासून जो कोणी प्रचार करेल तो सर्व प्रचार हा बेकायदेशीर असणार आहे. त्याच्यामध्ये घरोघरी जाणे, मतदारांना व्यक्तिगत स्तरावर जाऊन मतदानाकरिता आवाहन करणे, या सगळ्या गोष्टी ह्या आचारसंहिता भंगामध्ये येतात. मतदानाच्या दिवशी मतदारांना कोणत्याही प्रकारे पैसे वाटप करणे, त्यांना कशात तरी आमिष प्रलोभन दाखवणे, काही चीज वस्तू देणे, एखाद्या वाहनातून बेकायदेशीररित्या मतदारांची ने आण करणे, पोलचीट वाटण्याच्या नावाखाली त्याला इतर गोष्टीसाठी प्रलोभन देणे, या सगळ्या गोष्टी आता ह्या बेकायदेशीर आहेत. याच्यामध्ये ज्याच्याविरुद्ध असा प्रकार दिसून येईल त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. शहरातील सर्व पोलीस स्टेशनकडून रेकॉर्ड मागण्यात आला होता आणि ज्या ज्या लोकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे अशा 164 लोकांना आत्तापर्यंत आपले प्रांताधिकारी आणि ॲडिशनल SP office यांच्याकडून तडीपारी आणि प्रवेशबंदी अशा स्वरूपाच्या 164 लोकांविरुद्ध कारवाया आपण आता केलेल्या आहेत आणि सदरच्या कारवाया ह्या 20 तारखेच्या दिवशीसुद्धा प्रवेश करू नये अशा एक दिवसाच्या सुद्धा काही कारवाया अजून प्रस्तावित आहेत. अशा प्रस्तावित असणाऱ्या कारवाया प्रस्ताव जे पूर्णत्वास गेलेले आहेत अशा लोकांना फक्त त्यांचं मतदान ज्या मतदान केंद्रावर आहे त्या ठिकाणी मतदान करण्याची फक्त मुभा राहणार आहे. त्यांनी तात्काळ येऊन लवकरात लवकर आपलं मतदान करून आपल्या जे काही आदेश आपल्याला दिला आहे त्याप्रमाणे वागणे आवश्यक आहे. त्याच्या संबंधाने त्यांच्याकडून नियम पाळले जात आहेत की नाही यासाठी पोलीस स्टेशनच्या स्तरावरून वेगवेगळे पथक देखील आम्ही स्थापन केलेले आहे. मतदानाच्या दिवशी मतदाराला त्याचा रस्ता अडवणे, त्याला घाबरवणे, त्याला दमदाटी करणे, त्याला शिवीगाळ करणे, त्याला कुठल्याही प्रकारे भय दाखवून मतदानापासून तो दूर राहील अशा प्रकारची कृती करणाऱ्या विरुद्ध सुद्धा तात्काळ त्याची तक्रार मिळताच कारवाई करण्यात येणार आहे.
अशा प्रकारे निवडणूक आयोग असेल, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि केंद्रीय राखीव दलाच्या तुकड्या, ज्याच्यामध्ये आपल्याकडे ITBPचं पोलीस दल जे केंद्र सरकारच्या अखत्यारीत काम करते ते सुद्धा आपल्याकडे हजर झालेलं आहे. या तिन्ही चारही यंत्रणांच्या माध्यमातून सर्व नागरिकांना भयमुक्त वातावरणामध्ये, शांततेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठीच्या पूर्ण तयारी आपण पूर्ण केलेल्या आहेत. अशा पद्धतीने ज्या काही ह्या उपाययोजना केल्या आहेत त्या सगळ्या मतदारांना भयमुक्त वातावरण देण्यासाठी केलेल्या आहेत. आम्हाला अशी खात्री आहे की यापूर्वीसुद्धा मालेगावच्या नागरिकांनी, मतदारांनी कायम प्रशासनाला, निवडणूक आयोगाला सहकार्यच केलेलं आहे आणि या पुढच्या काळातसुद्धा या सगळ्या यंत्रणांचे जे काही आदेश आहेत, निर्देश आहेत त्यांचं आपल्याकडून 100% पालन होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी नक्की मदत होणार आहे अशी देखील आम्हाला खात्री आहे. आणि हे भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी सर्व प्रशासनाने केलेल्या उपाययोजनांना आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा. धन्यवाद.
आगामी आपली विधानसभेची निवडणूक आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होणार आहे. तर या ठिकाणी 114 मालेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो, त्यांनी मोठ्या संख्येने लवकरात लवकर बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपण येताना आपण आपल्याला निवडणूक आयोगाने दिलेलं ओळखपत्र आणावं. जर ओळखपत्र नसेल तर जे काही इतर मतदान कार्ड आहे ते देखील आणावे. आणि या ठिकाणी भयमुक्त वातावरणामध्ये निवडणुका पार पाडण्यासाठी आपल्याला योग्य तो बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, त्याबरोबरच केंद्रीय राखीव दलाच्या तुकड्या ज्या आहेत त्या देखील मालेगावमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि सर्व मतदान केंद्रावरती भयमुक्त वातावरणामध्ये निवडणूक जी आहे ती पार पडेल असा मला विश्वास आहे. तरी सर्वांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की सगळ्यांनी मोठ्या संख्येने बाहेर पडा आणि जास्तीत जास्त मतदान करा. Thank you.